नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे शेतकऱ्यांविषयी, पाहूया सविस्तर. प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा लाभ सुरू ठेवण्यासाठी ई-केवायसी करणे अत्यावश्यक असल्याने सर्व शेतकऱ्यांनी 30 जून 2024पर्यंत ई-केवायसी करून घ्यावी, असे आवाहन किनवटच्या तहसीलदार शारदा चौंडेकर यांनी किनवट तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना आवाहन केले आहे. किनवट तालुक्यातील ज्या शेतकऱ्यांचे प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचे खाते आहेत, त्या शेतकऱ्यांनी ई-केवायसी करणे बंधनकारक आहे. तरी तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी गावालगतच्या CSC सेंटरवर जाऊन आपली ई-केवायसी करून घ्यावयाची आहे. जर आपण ई-केवायसी नाही केल्यास ऑगस्टनंतर आपल्याला प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा लाभ मिळणार नाही. आपण नजीकच्या CSC सेंटरशी संपर्क साधून आपला आधार कार्डशी संलग्न असलेल्या मोबाईल नंबर किसान सन्मान योजनेशी जोडून ई-केवायसी करून घ्यावयाची आहे. करिता किनवट तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी ई-केवायसी करून घेणे बंधनकारक असून प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा लाभ घेण्यासाठी तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी ई-केवायसी करून घ्यावे, असे आवाहन किनवटच्या तहसीलदार शारदा चौंडेकर यांनी केले आहे. Bureau report, GK news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.